रात्री सिद्धार्थला एक खूप महत्त्वाचा कॉल येतो. सिद्धार्थ त्याच्या अंथरुणात झोपलेला होता आणि अमृता त्याच्या बाजूला होती. दोघे खूप थकून गेले होते. सिद्धार्थचा फोन वाजल्यामुळे त्याची झोप उघडते. झोप उघडताच लगेच त्याचे लक्ष अमृताकडे जाते, जी त्याच्या खूप जवळ होती, झोपलेली होती. चेहरा इतका जवळ होता की तो तिच्या श्वासाचा आवाजही ऐकू शकत होता. ती त्याच्या इतक्या जवळ कधी आली? सिद्धार्थ काही सेकंद तिच्यात हरवून गेला. ती खूप जास्त सुंदर आणि निरागस दिसत होती. मग फोनच्या सातत्याच्या आवाजाने त्याला शुद्धीवर आणले. त्याने टेबलवर ठेवलेला आपला फोन उचलून तो म्हणाला, हॅलो. मन समोरून काही ऐकल्यानंतर त्याने इतकेच म्हटले, ठीक आहे, मी येईन. हे बोलून सिद्धार्थ फोन कट करतो. बाजूला अमृताची झोप उघडते. ती सिद्धार्थला म्हणाली, कुठे चालला आहात तुम्ही? सिद्धार्थ अंथरुणातून उभे राहून म्हणाला, एक बिझनेस पार्टी आहे, अटेंड करायची आहे. अमृता सिद्धार्थला म्हणाली, किती वाजता याल? सिद्धार्थ बाथरूमच्या दिशेने जात म्हणाला, बहुतेक सकाळी. अमृता अंथरुणात पडून राहते आणि सिद्धार्थ बाथरूममध्ये जातो आणि शॉवर ऑन करून शॉवर खाली उभा राहतो. थोड्या वेळाने आंघोळ करून तो परत बाहेर येतो. तो काहीतरी विचार करत होता. काहीतरी त्याला सतावत होते. तो अमृताकडे पाहून विचार करतो, जर मी हिला एकटीला सोडून गेलो आणि ही दुसऱ्या कोणाच्या अंथरुणात गेली तर? नाही, मी हिला इथे एकटीला सोडून जाऊ शकत नाही. माझा हिच्यावर अजिबात विश्वास नाही. सिद्धार्थला हे समजत नव्हते की त्याला अमृताने दुसऱ्या कोणासोबत त्याच्या अंथरुणात रात्र का घालवू नये असे का वाटत आहे. आता तर तिचे आणि अमृताचे कोणतेही नाते नव्हते आणि त्याला वाटत होते की हाच अमृताचा व्यवसाय आहे, तर त्याला या गोष्टीचा फरक का पडत होता हे स्वतः सिद्धार्थला माहिती नव्हते. पण त्याला फक्त इतकेच माहिती होते की तो अमृताला दुसऱ्या कोणासोबत बघू शकत नाही. का बघू शकत नाही माहीत नाही, पण जेव्हाही अमृता दुसऱ्या कोणत्याही पुरुषासोबत झोपण्याची गोष्ट करते तेव्हा सिद्धार्थचा मूड खराब होतो. त्याला इतका राग येतो की त्याचे मन करते की अमृताला एखाद्या कागदाच्या तुकड्याप्रमाणे फाडून टाकावे. मग थोडा वेळ विचार केल्यानंतर सिद्धार्थ अमृताला म्हणाला, तयार हो, तुलाही माझ्यासोबत पार्टीला यायचं आहे. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अमृताला आश्चर्य वाटले आणि ती म्हणाली, मला का? मी तुमच्यासोबत पार्टीला येऊन काय करू? तुम्ही जा आरामात, मी इथेच राहते. तसंही मी इथे कोणाला ओळखतही नाही. सिद्धार्थ थोडा वेळ डोळ्यात बघत अमृताला म्हणाला, मला तर ओळखतेस ना? त्याशिवाय तुला कोणाला ओळखायची गरज नाहीये. तू इथे माझ्यासोबतच राहशील. तसंही जशी तू आहेस तुला एकटीला सोडण्याचा धोका घेता येणार नाही. जितकं सांगितलं आहे तितकं कर. पटापट तयार हो. तू माझ्यासोबत येत आहेस. अमृताला समजले नाही की अचानक सिद्धार्थला काय झाले आहे. तो तिला का घेऊन जात आहे? त्याला भीती वाटते की त्याच्या जाताच ती दुसऱ्या कोणासोबत अमृता अंथरुणातून उभी राहून म्हणाली, ठीक आहे, येते, पण तुम्ही पार्टीत सगळ्यांना काय सांगाल की मी कोण आहे? सिद्धार्थ आपले कपडे घालत म्हणाला, तुला त्याची चिंता करायची गरज नाहीये. शेवटी सिद्धार्थचे बोलणे ऐकून अमृता पुढे काहीही विचारत नाही आणि बाथरूममध्ये जाते. सिद्धार्थ हॉटेलच्या बाहेर आपल्या गाडीत अमृताची वाट बघत होता. त्याला वाट बघण्याची सवय नव्हती, पण आतापर्यंत तो वाट बघत होता, त्यामुळे तो खूप जास्त वैतागला होता. कुठे राहिली ह्या मुली पण ना, वेळेवर कोणतेच काम करू शकत नाहीत. मला पार्टीसाठी उशीर होत आहे आणि ही अजूनपर्यंत आली नाहीये. सिद्धार्थ थोडा वेळ वाट बघतो. तेवढ्यात अमृता हॉटेलमधून बाहेर निघते आणि सिद्धार्थच्या गाडीकडे येते. सिद्धार्थ जसा अमृताला बघतो, त्याचे डोळे जणू बाहेर येतात. त्याचे तोंड उघडलेलेच राहते आणि तो फक्त अमृताकडे बघत राहतो. एकदम सिद्धार्थला जाणवते की त्याचे हृदय इतक्या जोरजोरात धडधडत आहे की पूर्ण गाडीत घुमत आहे. अमृताने खूप सुंदर साडी परिधान केली होती. केस मोकळे सोडले होते आणि चेहऱ्यावर हलका मेकअप होता. ती इतकी जास्त गोड, सुंदर, संस्कारी स्त्री दिसत होती की बस विचारू नका. अमृताला आज पहिल्यांदा सिद्धार्थने या रूपात बघितले होते आणि खरं सांगायचं तर सिद्धार्थ एका सेकंदासाठी सगळं विसरला आणि त्याच्या नजरा अमृतावरच खिळलेल्या राहिल्या. सिद्धार्थचे हृदय त्याच्या छातीत उसळू लागते. गाडीजवळ येऊन अमृता गाडीचा दरवाजा उघडते आणि सिद्धार्थच्या बाजूच्या सीटवर बसते आणि जसा दरवाजा बंद करते, एकदम सिद्धार्थ शुद्धीवर येतो. तो खूप अवघडलेला आणि ताठ बसतो. सिद्धार्थ तसा अमृताकडे बघत होता. तो अगदी कार्टूनसारखा दिसत होता. तो स्वतःला आतून कोसत होता की तो आपले भान कसे हारून बसला. सिद्धार्थ आपला घसा साफ करतो आणि गाडी स्टार्ट करतो. चालत्या गाडीत सिद्धार्थने अमृताला म्हटले, तसं तर तू नेहमी विकण्याच्या साईजचेच कपडे घालत असतेस. आज अचानक साडी घालण्याचा काय विचार मनात आला? अमृता आपल्या भुवया उंचावून सिद्धार्थकडे बघत म्हणाली, तुम्हाला मला त्याच कपड्यामध्ये बघायचे आहे. काय गोष्ट आहे? ही साडी माझ्यावर चांगली नाही दिसत आहे? अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ असे वागतो जसे त्याला काही फरक पडत नाही. हो, ठीक आहे, ठीकच दिसत आहे. सिद्धार्थ फक्त इतकंच बोलतो. पण खरं तर अमृता खूप जास्त सुंदर दिसत होती. इतकी जास्त सुंदर की तिची जेवढी स्तुती करावी तेवढी कमी होती. अमृता आपले केस नीट सेट करत म्हणाली, ते काय आहे ना की मुलांना अशा प्रकारे आउटफिट घातलेल्या मुली काही जास्तच आकर्षक वाटतात. आता तुमच्यासोबत मी फॉरेन ट्रिपवर आली आहे. विचार करत आहे एखादा फॉरेन क्लायंट पटवून घ्यावा. जर फॉरेन करन्सीमध्ये कमाई होते तर चांगली गोष्ट आहे ना. एका महिन्यानंतर तुम्ही तसंही मला सोडणार आहात. मला माझ्यासाठी तुमच्यासारखे करोडपती मुले शोधायचे आहेत. अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ आपले दात खात म्हणाला, तुला प्रत्येक वेळी याच गोष्टी करायच्या असतात? तू दुसरी कोणती गोष्ट करू शकत नाही? जेव्हा बघा तेव्हा कोणासोबत झोपण्यासाठी लागलेली असतेस. काय तुला हे काम इतकं जास्त आवडतं? हे ऐकून अमृताच्या ओठावर एक कडूसे स्मित हास्य येते. आपल्या फुटलेल्या नशिबावर जसे तिला हसण्याचे मन करत असेल. आपले शरीर विकणे कुणालाच आवडत नाही, पण पैसा सगळ्यांना आवडतो. प्रत्येक जण आपापल्या हिशेबाने पैसे कमवण्याची युक्ती शोधतो. तुम्ही सुद्धा बिझनेस पैसा कमवण्यासाठीच करता ना? तर मग आपल्या दोघांमध्ये फरक काय आहे? सिद्धार्थ एक खोल श्वास घेऊन फक्त ड्रायव्हिंग लक्ष केंद्रित करतो. काही नाही होऊ शकत या मुलीचं. श्वास रोखून धरणारी अमृता. अमृता आणि सिद्धार्थ दोघेही पार्टीत पोहोचतात. पार्टी एका खूप शानदार ठिकाणी ठेवलेली होती. ते एक मोकळे गार्डन एरिया होते, जिथे खूप सारे लोक आलेले होते. लाऊड म्युझिक वाजत होते आणि लोक डान्स करत होते. ती पार्टी थोडी विचित्र होती, कारण ती कुठूनही बिझनेस पार्टी वाटत नव्हती. अमृता सिद्धार्थकडे बघून म्हणाली, तुम्ही तर म्हणत होतात की बिझनेस पार्टी आहे, ही तर अगदी एखाद्या क्लबसारखी पार्टी वाटत आहे. अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थही थोडा गोंधळलेला होता आणि तो सगळं बघत होता. तेवढ्यात एक हॉट मुलगी सेक्सी ड्रेस परिधान केलेली धावत सिद्धार्थजवळ येते. Siddharth, baby, finally you are here. शेवटी तू आलास. ती मुलगी सिद्धार्थजवळ येते. सिद्धार्थ त्या मुलीला म्हणाला, वर्षा, तू तर म्हणाली होतीस की बिझनेस पार्टी आहे, ही कशी पार्टीत बोलवली आहेस तू? वर्षा डोळे फिरवून म्हणाली, ओ कमॉन यार, काय नेहमी काम काम, थोडं एन्जॉय पण करत जा लाईफला. चल, मी तुला माझ्या मित्रांना भेटवते. ती सिद्धार्थला घेऊन जाऊ लागते तेव्हा तिची नजर अमृतावर पडते, जी सिद्धार्थच्या बाजूला एका सुंदर साडीत उभी होती. अमृताला बघून वर्षा गोंधळात सिद्धार्थला म्हणाली, ही कोण आहे? सिद्धार्थ काही बोलू शकण्याआधीच एकदम वर्षाला काहीतरी आठवते आणि ती बोलून टाकते, अरे हो, मी तर विसरूनच गेले होते. तुझे तर लग्न झाले होते ना, ही नक्कीच तुझी वाईफ असेल. त्यानंतर वर्षा अमृताकडे हात पुढे करून म्हणाले, हॅलो, I am Varsha. मी सिद्धार्थची कॉलेज फ्रेंड आहे. जेव्हा सिद्धार्थ इथे कॉलेजमध्ये शिकत होता तेव्हा आम्ही भेटलो होतो. तेव्हापासून आम्ही दोघे मित्र आहोत. अमृता खूप अवघडल्यासारखी होऊन सिद्धार्थकडे बघते. सिद्धार्थलाही खूप अवघडल्यासारखं वाटतं. त्याला समजत नाही की तो वर्षाचा गैरसमज कसा दूर करावा. हो, हे खरं आहे की ही मुलगी कधीतरी त्याची पत्नी होती, पण आता असं काहीही नाहीये. दोघांचा खूप वर्षापासून घटस्फोट झाला आहे. अमृता फक्त आपला हात पुढे करून हलकेसे हसून वर्षासोबत हात मिळवते. वर्षा दोघांना घेऊन पार्टीत जाते. तिथे वर्षाचे काही मित्र, तिचा बॉयफ्रेंड सगळे डान्स करत होते. ग्रुपमध्ये बऱ्याच हॉट सेक्सी मुली होत्या आणि मुलेही. गाईज, ऐका, मला तुम्हाला माझ्या जुन्या मित्रांना भेटवायचे आहे. सगळे थांबतात आणि वर्षाकडे बघतात. सगळ्या मुलींची नजर सिद्धार्थवर जाते, जो खूप जास्त हँडसम दिसत होता. त्याने बिझनेस सूट घातला होता आणि सगळ्या मुलांची नजर अमृतावर जाते, जी साडीत खूप जास्त सुंदर दिसत होती आणि सिद्धार्थच्या बाजूला उभी होती. वर्षा आपल्या सगळ्या मित्रांना सिद्धार्थ आणि अमृताशी ओळख करून देत म्हणाली, गाईज, हा सिद्धार्थ आहे, सिद्धार्थ देशमुख, माझा कॉलेज फ्रेंड आणि एक खूप अमेझिंग बिझनेसमॅन आणि ही त्याची वाईफ आहे, मिसेस.
वर्षाला अमृताचे नाव माहीत नव्हते म्हणून ती अडखळते. अमृता त्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी बोलणारच असते की सिद्धार्थ बोलून टाकतो. Amruta, she is Amruta, Mrs Amruta Siddharth Deshmukh. एकदम सिद्धार्थच्या असं बोलण्यावर अमृताला धक्का बसतो आणि ती त्याच्याकडे बघते. पण सिद्धार्थ तिच्या हावभावांकडे फारसे लक्ष देत नाही. सगळे लोक त्यांना भेटतात. एक मुलगा अमृताशी हात मिळवत म्हणाला, "हॅलो ब्युटिफुल लेडी." अमृता थोडी अवघडल्यासारखी होऊन त्या मुलाशी हात मिळवते आणि अनपेक्षितपणे तो मुलगा अमृताच्या हातावर किस करतो. ही गोष्ट सिद्धार्थला अजिबात आवडत नाही. तो एकदम अमृताचा हात पकडून तिला आपल्या बाजूला करतो. Oh protective husband. Sorry bro, पण तुझी वाईफ खूप सुंदर आहे. तो मुलगा अमृताची स्तुती करतो. अर्थात अमृता स्तुतीलायक होती. ती होतीच इतकी सुंदर, पण कुणी अमृताची स्तुती करावी हे सिद्धार्थला अजिबात चांगले वाटत नाही. वर्षा सिद्धार्थ आणि अमृताला म्हणाली, तो खरं तर काय आहे ना की सिद्धार्थला विसरण्याची सवय आहे. तो कधी काही आठवण ठेवतच नाही. त्यामुळे तो ही गोष्ट विसरला की आज माझा वाढदिवस आहे. मी माझ्या बर्थडे पार्टीत सिद्धार्थला हे बोलून बोलावले की एक बिझनेस पार्टी आहे, कारण मला माहिती आहे की हा लोकांच्या बर्थडे पार्टी किंवा अशा तशा पार्टीत जात नाही. हा नेहमी बिझनेस पार्टीच अटेंड करतो. वर्षाचे बोलणे ऐकून सिद्धार्थला एकदम आठवते आणि तो वर्षाची माफी मागत म्हणाला, I am sorry, मला अजिबात आठवणच राहिली नाही की आज तुझा वाढदिवस आहे. Happy birthday. वर्षा आपले डोळे फिरवत म्हणाली, तुला कधी आठवण असतेच, नेहमी मीच आठवण करून देते तुला. मला वाटले होते की यावेळी तरी तुला आठवण झाली असेल, पण नाही. पूर्वी कमीत कमी मला कॉल तरी करायचास, पण जेव्हापासून तुझे लग्न झाले आहे ना तेव्हापासून तू आम्हाला सगळ्यांना विसरून गेला आहेस. सिद्धार्थ अमृताकडे बघतो. तिला खूप जास्त अवघडल्यासारखं वाटत होतं. सिद्धार्थ वर्षाला म्हणाला, अशी काही गोष्ट नाहीये. काम खूप जास्त होते म्हणून वेळ मिळत नव्हता. इथेही मी एका महत्त्वाच्या प्रोजेक्टच्या कामासाठी आलो आहे. वर्षा सिद्धार्थला म्हणाले, हो मला माहिती आहे. ज्या प्रोजेक्टच्या कामासाठी तू आला आहेस त्या प्रोजेक्टला माझे डॅड लीड करत आहेत. त्यांनीच मला सांगितले की तू येणार आहेस. थोड्या वेळाने सगळे मित्र पार्टीच्या लाऊड म्युझिकपासून बाजूला होऊन एका ठिकाणी जमा होतात. आसपास बऱ्याच गाड्या उभ्या होत्या. तो मोकळा गार्डन अगदी ग्राउंडसारखा एरिया होता. सगळे लोक तिथं आपापल्या हातात बियर, सिगरेट घेऊन एन्जॉय करत होते. तेवढ्यात अचानक हसण्या मस्करी करताना वर्षाला हलकासा धक्का लागतो आणि तिच्या हाताच्या बियरमधून थोडीशी बियर अमृताच्या साडीवर पडते. Oh my God, oh my God, oh my God, sorry, I am sorry, really sorry, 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 चुकून झालं. अमृता आपली साडी झटकत वर्षाला म्हणाले. नाही, काही हरकत नाही. वर्षा पाण्याची बाटली घेऊन म्हणाले, तू बाजूला चल, मी डाग धुवून देते, नाहीतर तुझे कपडे खराब होतील. बिअरचा डाग जाणार नाही. अमृता फक्त आपली मान हलवते आणि दोघेही त्या लोकांकडून बाजूला होऊन थोड्या कोपऱ्यात जातात. सिद्धार्थ बाकीच्या सगळ्या लोकांसोबत पुन्हा बिझी होतो.
भाग 11वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.